हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना मी सकाळीच इथे ना भाजी निवडायला घेतलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे ना मी सकाळ सकाळी बघा आज भाजी निवडायला घेतलेली आहे. तर ही भाजी आपल्याच मळ्यातली आहे कोथिंबीर. तर मी हे भाजीला पाहिल्यानंतर ना कधी एकदा मला ही कोथिंबीर निवडून ना फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवावंसं वाटत होतं, म्हणून मी इथे सकाळीच ना चहा वगैरे बनवला आणि ते मी ना कुकर पण लावून घेतलेला आहे. तर आता कुकरला भात वगैरे शिजेपर्यंत ही भाजी निवडून होते माझी. तर मी आज ना तुमच्याशी ना 2025 ना आपल्याला काय काय शिकवलं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर या वर्षानं ना प्रत्येकांना काहीतरी वेगळं शिकवलं, पण वय काहीही असो पण प्रत्येकाची कथा मात्र जवळजवळ सारखीच होती बरं का. आणि कोणी नात्यामध्ये हरवलं, कोणी सगळं काही गमावलं आणि कोणी स्वतःला शोधत बसलं आणि कोणी आयुष्याच्या धावपळीत दमून गेलं, तर कोणी शांततेची, एकांताची किंमत समजून घेतली. 2025ने दाखवलं की हसणारा प्रत्येकजण आनंदात नसतो. तर इथे बघा मी छान अशी कोथिंबीर होती म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होते. तर 2025ने ना दाखवलं की हसणारा प्रत्येकजण आनंदात नसतो आणि शांत दिसणारा प्रत्येकजण ठीक नसतो. तर प्रत्येकजण आतून काहीतरी झेलतं, सहन करत असतो, फक्त बोलून दाखवत नाही. तर इथे ना मी कणिक पण मळून घेतलेली आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर इथे मी अगोदर ना पोहे पण बनवून घेते. तर इथे मी पोहे बनवत बनवत ना तुमच्याशी ना मी 2025नं काय काय शिकवलेलं आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. आणि हे तुम्ही रेसिपी वगैरे बघा आणि मी मात्र ही कथा तुम्हाला बोलून दाखवते. तर आयुष्यात ना कोणीही कायम सोबत राहत नाही आणि परिस्थिती ना कायम एकसारखी नसते. पण जेव्हा काही समजत नाही तेव्हा धीर धरणं ही सर्वात मोठी शक्ती असते बरं का. आणि आपण कितीही पडलो, तुटलो, थकलो तरी शेवटी उठायची ताकद ना आपल्यातच आहे आणि तीच ताकद ना आपल्याला पुढच्या वर्षाकडे नेत राहायचं आहे. आणि बाकी या वर्षांनी तोडलंही आणि घडवलंसुद्धा. आणि शेवटी स्वतःला जपणं ना आयुष्यातला प्रत्येक क्षण आहे बरं का. आणि 2025ने ना खूप काही शिकवलं, खूप म्हणजे खूप काही शिकवलं. आणि ते आपण ना त्याचं आता आपण रिमेंबर करत बसायचं आणि पुढे भविष्यात येणाऱ्या संकटाला आणि चांगल्या भविष्याला ना येणाऱ्या सर्वला सामोरं जायचं आणि पाठीमागच्या गोष्टी आपण ना ते विसरून जायचं आणि नव्यानं काही शिकून जाऊया 2026ला. तर शेवटी स्वतःला जपणं ना आयुष्यातला प्रत्येक क्षण भरभरून जगायचं आणि हीच खरी गरज आहे बरं का. शेवटी स्वतःला जपणं, आयुष्यातला प्रत्येक क्षण भरभरून जगणं हीच खरी आपली संपत्ती आहे आणि गरज पण आहे. आणि 2025 ना आपल्याला खूप म्हणजे खूप काही शिकवलेलं आहे. तर 2025 ना हे वर्ष माझ्यासाठी शिकवण्याचं वर्ष ठरलं आणि नवीन गोष्टी समजल्या आणि अनुभवसुद्धा वाढलं आणि स्वतःकडे पाहण्याचा मला ना एक दृष्टिकोन बदलला आणि प्रत्येक दिवस ना मी आनंदाने जगले आणि काहीतरी या 2025मध्ये ना खूप काही मला शिकवायला भेटलं आणि खरंच 2025नं ना मला खूप काही शिकवलं आहे आणि अनुभवालासुद्धा मिळलेलं आहे आणि अधिक मजबूतसुद्धा केलेलं आहे. तर असं आहे बरं का माझं 2025चं वर्ष आणि सकारात्मक बदल घेऊन आलेला आहे आणि एक पॉझिटिव्ह असं ना विचार आपल्या मनात आहे. तर 2025ने ना मला खूप म्हणजे खूप काही शिकवलेलं आहे आणि या 2025ने ना वर्ष खूप काही शिकून गेलं, अनुभव बदललं आणि स्वतःला ओळखण्याची ना एक नवीन दिशासुद्धा मला मिळालेली आहे. आणि 2025 ना हे वर्ष मला खूप काही शिकवलं आहे. कधी परिस्थिती कठीण होती तर कधी क्षण सुंदर होते, पण प्रत्येक दिवसानं मला अधिक समजूतदार बनवलेलं आहे आणि मी सुद्धा समजूतदार बनलेले आहे. आणि हे वर्ष नेहमी लक्षात राहील, 2025चं हे वर्ष. तर 2025 हे वर्ष ना फक्त कॅलेंडरचं एक वर्ष नव्हतं, तर आयुष्याला दिशा देणारं ठरलं. तर या वर्षाने माणसाला थांबवायला, विचार करायला आणि स्वतःला ओळखायला शिकवलं. तर 2025नं हे वर्ष ना कधी परिस्थिती कठीण होती, पण त्यातून संयम, सहनशीलता आणि आत्मविश्वास वाढला. चुका झाल्या, पण त्याच चुका उद्याचा मार्ग दाखवणाऱ्या पण ठरल्या बरं का. आणि हे 2025चं वर्ष अजून थोडी आहे आणि मला अजून थोडीशी तुमच्याशी ना शेअर करायचं आहे माहिती. तर खूप म्हणजे खूप काही शिकायला भेटलं या 2025नं. तर 2025 ना कधी परिस्थिती कठीण होती, तर कधी त्यातून संयम भेटला, तर कधी सहनशीलता आणि आत्मविश्वाससुद्धा वाढलेला आहे. चुका झाल्या, खूप काही शिकल्या या 2025ने. तर अडचणींना सामोरं जावं लागलं, तर मोठं यश लपलेलंसुद्धा असताना ना जर हवं असेल तर मी हेच करणार. तर आपण ना कुठल्याही गोष्टीला ना खचून जायचं नाही, त्या पुढे त्या गोष्टीला ना पुढे ढकलून, पाठीमागे ढकलून पुढे कसं जायचं ना हा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. आणि 2025 हे वर्ष ना एक कॅलेंडरचं एक वर्ष नव्हतं, तर आपल्याला आयुष्याला दिशा देणारं एक वर्ष ठरलं होतं. आणि या 2025नं ना खूप काही घडवलं आणि शेवटी स्वतःला ना हसणं, जगणं, रडणं खूप म्हणजे खूप शिकवलेलं आहे. आणि भरभरून जगायचं कसं, हसायचं कसं, हे खूप म्हणजे खूप या 2025नं शिकवलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची कथा कशी वाटली ना, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा, आहोने ना तर हँडवॉश म्हणजे शौर्यला हँडवॉश पाहिजे होतं, तर त्याने ना संतूरचं हँडवॉश आणि लिक्विड वगैरे आणलं, ते बॉटलमध्ये वगैरे भरून ठेवलेलं आहे. कारण शौर्य स्कूलमधून आल्यानंतर ना त्याला हँडवॉश वगैरे करायचं असतं, म्हणून त्याचं ते संपलेलंच लिक्विड मग त्यांचं इथे सकाळ सकाळी चालू होतं. तर माझ्या कथाही तुम्ही ऐकल्या असेल 2025चं हे वर्ष. तर खूप छान वाटलं बरं का मला हे 2025 वर्ष आणि आता येणारं 2026 हा वर्ष असणार आहे. तर इथे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. सकाळचा नाश्ता झाला, पोहे बनवले होते आज नाश्त्यामध्ये. तर कथा मी तुमच्याशी शेअर करत, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेलाच आहे. तर आता मी कणिक मळून ठेवली होती एक अर्धा तास, छान अशी कणिक भिजलेली आहे. तर खरंच मला ना तुमचा इतका सपोर्ट आहे, सर्व दादांचा आणि ताईंचाच पण मला इतका सपोर्ट आहे. कधी मला वाटलं नव्हते की मी एक यूट्यूबर व्यक्ती बनेन. मी सहज असे असे बसल्या ठिकाणीच ना मी एक सहज असा एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि मला पहिल्या दिवशी तेवढं काय वाटलं नाही, दुसऱ्या दिवशी मला आणखीन उत्सुकता वाढली की बाबा या यूट्यूबबद्दल काहीतरी आहे, काहीतरी करावं म्हणून माझ्या मनात एक ना आवड निर्माण झाली. म्हणून मी ना हे 2025चं वर्ष ना खूप म्हणजे खूप मला काही शिकवलेलं आहे आणि खरंच मला इतका आनंद आहे ना या 2025चा. आणि हे तरी आपल्याला 2025 विसरून आणि नवीन वर्ष चालू होणारच आहे. पण ह्या 2025नं मला खूप म्हणजे खूप काय शिकवलं, समजूतदार शिकवलं, हसणं रडणं खूप नवीन गोष्टी या शिकवलेल्या आहेत. आणि मलासुद्धा ना ह्या 2025च्या माझ्या मनामध्ये खूप म्हणजे खूप आठवणी आहेत. तर इथे चला, माझा आता स्वयंपाक बनवणं चालू आहे. तुमच्याशी गप्पा मारत मारत मी ना कसं माझं काम चालू आहे मलाच नाही समजलं. तर इथे मी सकाळी आमचा सर्वांचा नाश्ता झाला की लगेच इथे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. कारण अगदीच ना देवपूजा आईने केले होते देवपूजा. तर सकाळी सडा रांगोळी देवपूजा, देवपूजा कधी आई करतात कधी मी करते, पण डेली जास्त करून आईच करतात. मी पूजा अर्चा असली की मी करते. तर इथे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे आणि अजून मला शौर्याचं टिफिन वगैरे बांधायचं आहे. तर इथे ना सकाळच्या आता 10 वाजले आहेत, शौर्यला मला टिफिनला बांधायचं आहे, कारण आता शौर्यचे एक्झाम चालू झालेले आहेत. म्हणून मी इथे ना शौर्यासाठी ना मेथी भाजी केली होती आणि चपाती, आणि त्याला ना आज काकडीचे स्लाइस, शौर्यला काकडी वगैरे मी कट करून देत होते. आणि आता चला शौर्य आता स्कूलला जातोय आणि एकदा मुलं स्कूलला गेल्यानंतर ना आपल्याला घर रिकामं रिकामं वाटतं आणि घरातच ना इतकं छान आणि गोंधळ गोंधळ आवाज असतो. शौर्य बाय.
बाय.
तर चला पटकन आता ना स्वयंपाक पण झाले, भाजी पण बनवून झालं आणि चपात्या वगैरे जे काही होतं ना तेही बनवून झालं. आता पटापट एवढं झाडू वगैरे मारून घेते आणि भांडी घासायची अजून बाकी आहेत. आणि सर्व मी ना स्वयंपाक वगैरे बनवून आवरून घेतलं आणि भांडी अजून आहे थोडेसे बाकीचे घासायचे. आणि मी जसे होईल ना तसं मी भांडी घासत असते. आणि ते हॉल पण मी झाडू मारायला घेतलेला आहे आणि कपडे वगैरे धुवून वाळत घातले आणि नंतरच मी आत किचनमध्ये आणि हॉलमध्ये आले. आणि हे बघा, आजीने ना मी येईपर्यंत, जॉबवरून येईपर्यंत एवढं सर्व ना चिरून ठेवलेलं आहे कांदा, कारण आहोने ना 50 किलो कांदा आणलेला आहे. तर त्या कांद्याचं म्हटलं आजी आजी काय केलं की खराब वगैरे होऊ नये म्हणून ना एवढे निम्मे कांदे ना थोडेफार एक दोन टोपली ना चिरून ठेवलेले आहेत. तर ते वाळवून वगैरे आपल्याला तिखटाला वगैरे होईल म्हणून आजी ना चिरून त्याला ना उन्हात वाळू घातलेले होते. मी त्याला एक थोडंसं हात वगैरे फिरवलं उन्हामध्ये. तर आता बघा संध्याकाळी ना आज आपल्याच मळ्यातले ना घोसावळं निघाले होते. तर त्या घोसावळ्याचं ना आता छान आता ना ही पहिलंच हिवाळीतील ना हे घोसावळं आणलं होतं बाबांनी. तर मी या घोसावळ्याचं ना आता भजे करायला घेतलेलं आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना घोसावळं भरपूर प्रमाणात लागतात. पण हे घोसावळाचं वेल आहे ना आमच्या मळ्यामध्ये 3-4 वर्ष झाला <laughs> तेच आहे बरं का. आम्ही एकदा लावलं होतं 2-3 वर्षाच्या पलीकडे, तेच आहे आणखीन. आणि घोसावळं कोवळे कोवळं असल्यामुळे ना भजे करायला खूप छान वाटतात. तरी ते मी कट करून घेतलं सर्व घोसावळं आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. आणि ते बेसन पीठ घेतलं आणि थोडंसं ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं. आणि आता चला थोडंसं लाल तिखट घेते आणि शौर्य खाणार आहे म्हणून मी थोडंसं लाल तिखट वापरते. आणि ते ओवा घेतलेला आहे, हातावरती थोडंसं चोळून टाकला, कारण त्याच्यामध्ये ना ओव्याचं फ्लेवर उतरतं भज्यामध्ये. आणि ओवा नसल्याशिवाय ना आपले भजे छानच होणार नाहीत. आणि भरपूर सारा कोथिंबीर होतं म्हणून मी इथे ना आपल्याच मळ्यातली ही कोथिंबीर आहे म्हणून मी भरपूर सारा थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि आता चला पीठ मिक्स करून घेते छानसं आणि थोडं थोडं पाणी करून ना आपल्याला बॅटर तयार करायचं आहे भज्यासाठी. एकदम पातळ बनवायचं नाही भज्याचं पीठ, कारण ह्याला ना थोडंसं कोटिंग लागलं पाहिजे आपल्या या घोसावळ्याला कट केलेला. आणि त्यांना छान असं पीठ ना एक 5 मिनटं रेस्ट करायला ठेवलं भज्याचं पीठ. आणि ते ना तुम्ही पाहू शकता मी थोडासा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यामुळे आपले थोडेसे भजी मऊ आणि थोडंसं फुगायला मदत होतं, म्हणून मी किंचितच सोडा टाकला. आणि आता चला एक एक करून नाही ते ना मी घोसावळ्याचे ना भजे तळून घेते. आणि गरमागरम घोसावळ्याचे भजे खायला ना अप्रतिम. आणि हे पहिलेच आहे बरं का खायची वेळ, म्हणजे हिवाळ्यातील ना या वर्षीचे हिवाळ्यातील ना पहिलंच बनवते मी आज. <clears throat> तर दरवर्षी आपल्या मळ्यामध्ये येतातच हे घोसावळं. तर मी पहिल्यांदा त्याची भाजी बनवत नाही, कोवळे कोवळं असल्याना त्याचं मी भजेच बनवते. तर येथे ना आता चला आता आम्ही गरमागरम सर्वजण हे भजे खाऊन घेतो. तर खूप छान ना हे भजे लागतात, कोणी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतात, पण हे घोसावळं असताना अप्रतिम लागतं बरं का. आणि शहरला लहान मुलांना का मोठ्यांनासुद्धा घोसावळं खायला भाजी आवडत नाही, तर या निमित्ताने ना ते घोसावळं सरळ खातील भज्याच्या निमित्ताने, म्हणून मी भजे असे बनवते आणि खरंच खायला एकदम टेस्टी लागतात. तुम्ही पाहू शकताय बरं का, भजे इथे निम्मी पार तळलेले आहेत. तर आता ना संध्याकाळचा मी स्वयंपाक पण बनवून घेतलेला आहे थोडाफार. तर आता हे भजे एवढं बनवते, भजे बनवले की झालं मग डिरेक्टली जेवायलाच बसायचं आणि गरम गरम ज्यांना खायचे ते भजे खाऊ शकतात. तर इथे मी छान असे ना भजे तळायला घेतलेले आहेत. सर्व आता ना माझे भजे पण तळून झाले. तर आता चला आहोंना आणि बाबांना सर्वांना आता मी गरम गरम भजी देते आणि तसं जेवणही करून घेतो. तर इथे माझं जेवण वगैरे झालं आणि डायरेक्टली तुम्हाला ना मी जेवण झाल्यानंतरच भेटलेले आहे. तर तुम्हाला आजचा माझा ना 2025 या वर्षाचा ना व्हिडीओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. बाय.